शिवसेना जिल्हा मध्यवर्ती कार्यालय बार्शी रोड बीड येथे शिवसेना पक्षाबाबतचा निकाल विधानसभा अध्यक्ष यांनी चुकीचा दिल्याने उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने शिवसेनेचे जिल्हाप्रमुख परमेश्वर सातपुते यांच्या उपस्थितीत काळे झेंडे दाखवून जाहीर निषेध करण्यात आला. या प्रसंगी उपस्थित शिवसेनेचे जिल्हा संघटक रतन तात्या गुजर, उपशहर प्रमुख हनुमान बहिरवार, शिवसेनेचे युवा नेते विनोद गुंड पाटील, राजू वडमावे, राजू गायकवाड, ओमकार जाधव, वडमावे काका, गोरख भटे, राम वडमावे, राकेश ढोले व शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जो महाराष्ट्रातील सत्ताकारणाचा जो निकाल या ठिकाणी आज या राज्याचे विधानसभेचे अध्यक्ष राहुलजी नार्वेकर यांनी जो निकाल दिला तो लोकशाही डुबवण्याच्या आणि हुकुमशाहीला बळकटी देण्याच्या पद्धतीने आजचा निकाल दिलेला आहे. आजचा निकाल हा पूर्णपणे सत्तेच्या विरोधात आणि गद्दाराच्या बाजूने निकाल दिलेला आहे. म्हणून या विधानसभा अध्यक्षाचा पण या निकाल दिल्याबद्दल आम्ही या गद्दारांचा सुद्धा या ठिकाणी जाहीर निषेध या बीड जिल्हा शिवसेनेच्या वतीनं शिवसेनेचे जिल्हा प्रमुख म्हणून जाहीर निषेध करतो.